कुशल लढवाय म्हणलं मैदान वरती लढतोय स्वरूप फाटक. महेश पाटकांचा चिरंजीव आहे तो. अतिशय लढवया पोरगा, अतिशय जाईल तिथं आम्हाला शामगावचा.
गोरा गोमटा दिसाय देखना. छोटा पहलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतोय. जगेल बाळ तर फिटेल का. पहलवान दहा वर्षाचा होईपर्यंत बापाच्या नावानं ओळखला पाहिजे.
जबरदस्त आक्रमक होतोय स्वरूप फाटक.
दहा वर्षानंतर पहलवानाच्या नावानं बाप ओळखला पाहिजे. पहलवान महेश फाटक जरा हात द्या हो. महेश फाटक जरा हात द्या, विनंती, हात चला जरा, हात चला, हात वरती करा हो.
हो
सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
बरोबर आहे.
त्यांचा तो चिरंजीव आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये ऋषी मुनींनी आईचं कौतुक केलेलं पण पैलवान घडवायचं म्हणलं तर वडिलांची साथ असावी लागत असते. हे एकमेव क्षेत्र आहे, वडिलांची साथ फार मोलाची आहे.
जबरदस्त
आणि केंद्रे सर, सर ऐकता का सर?
असे महेश फाटक कौतुकास पात्र आहेत.
सगळ्यात विशेष म्हणजे ह्या स्वरूप फाटकला आणि वरदराज फाटकला त्यांचे आजोबा रघुनाथ पवार जरा त्यावर, रघुनाथ पवार वडोली निळेश्वरचे. या रघुनाथ पवारांनी ही दोन्ही पोरं दत्तक घेतलेली आहेत. जरा त्यांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त कब्जा घेतला.
त्यांचं तो नातू आहे.
शिंगाडे पैलवान फिरतो, त्याला जोड द्या. आणि या ठिकाणी यात्रा कमिटीची कळकळीची विनंती आलेली, एक चिठ्ठी तिथल्या तिथं फाडून टाका, एकच चिठ्ठी मैदानावरती येऊ द्या. आणि साहिल पोळ या ठिकाणी लढणार आहे, नोंद घ्या. आणि या ठिकाणी सुप्रसिद्ध व्यापारी युवा उद्योजक सतीश गोडसे भोसे या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील मैदान चौथीनं सहर्ष सहर्ष स्वागत. धन्यवाद.
कुस्ती बगर मिट्टी घातले स्वरूप फाटकला.
जबरदस्त पोकळ घिसा, पण पंचांचा निर्णय.
पोकळ दिसा, पोकळ दिसा, पोकळ दिसा डावावरती स्वरूप फाटक विजय झाला.
उद्धव लोंढे
पहलवान महेश फाटक यांचा चिरंजीव
चांगला लढतोय. स्वरूप पुन्हा एकदा उलटी उडी मारावी, जरा लक्ष द्या स्वरूप.
स्वरूप.
ए, इकडे इकडे इकडे.
हा
हो जरा टाळ्या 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 टाळ्या. जुग जुग जाओ मेरी जान, यही तो है भारत की मान और शान. असा स्वरूप फाटक
हेच कराड तालुक्याचं भविष्य आणि कराड तालुक्याचा एक होणारा पैलवान, स्पर्धात्मक युगात जो पैलवान अतिशय सर्वांना भासतो असा स्वरूप फाटक विजयी झाला.
खिशात हात घाला, खिशात त्या पोराला काहीतरी इनाम द्या. माया असावी पण चुरणी नसावी, माया असावी पण जिव्हाळ्याची असावी. दहा.